सर्वसामान्यांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी, विकास कार्याला गती देण्यासाठी संसदेत आवाज उठवणं महत्त्वाचं असतं. गेल्या 4.5 वर्षात आपण 1155 प्रश्न लोकसभेत उपस्थित केले, त्यामुळे जिल्ह्यातील रखडलेले अनेक प्रश्न मार्गी लागले. यापुढेही जनसेवेची परंपरा कायम राखत विकासाचा आराखडा पूर्णत्वाला नेण्यासाठी येत्या लोकसभा निवडणुकीत मला पाठबळ द्या, असं आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केलं. आमदार हसन मुश्रीफ म्हणाले, राज्य आणि केंद्रातील भाजप सरकार फसवं आहे, त्यामुळे समाजातील सर्वच घटक नाराज आहेत. ही परिस्थिती बदलण्यासाठी खासदार शरद पवार आणि काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांचे हात बळकट करण्याचा निर्धार आवश्यक आहे. धनंजय महाडिक यांना पुन्हा खासदार करण्याची शपथ घेऊया, असं आमदार मुश्रीफ यांनी नमूद केलं. त्याला उपस्थित महिलांनी हात उंचावून समर्थन दिलं. गडहिंग्लज इथं महिलांच्या विराट गर्दीत हा मेळावा संपन्न झाला.
येत्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गडहिंग्लज इथं महिला मेळावा पार पडला. गडहिंग्लज परिसरातून प्रचंड संख्येनं या मेळाव्याला महिलांनी उपस्थिती लावली होती. माजी जिल्हा परिषद सदस्या उज्ज्वला वसंतराव धुरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मेळाव्यात बोलताना आमदार हसन मुश्रीफ म्हणाले, राज्य आणि केंद्रातील भाजप सरकार हे फसवा आहे. गोरगरीब माणसांना उद्ध्वस्त करण्याचा कारभार या सरकारनं केलाय. सर्वसामान्य माणसाला फक्त आशा दाखवल्या, कर्जमाफीच्या नावावर सर्वसामान्य शेतकऱ्याला वेठीला धरलंय. अशा सरकारला पाय उतार केलंच पाहिजे. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीत धनंजय महाडिक आणि विधानसभेत मला निवडून देऊन शरद पवार यांचे हात अधिक बळकट करूया असं आवाहन केलं. आपल्याला पुन्हा निवडून दिल्यास निराधार विधवांची 600 रुपयांची पेन्शन 2000 रुपये करू अशी ग्वाही मुश्रीफ यांनी दिली. यावेळी खासदार धनंजय महाडिक म्हणाले, लोकांनी ज्या विश्वासाला निवडून दिलं त्या विश्वासाला पात्र राहण्याचा प्रयत्न केलाय. रस्ते करणं, गटारी करणं हे काम खासदाराचं नाही, तर लोकांचा आवाज लोकसभेपर्यंत पोहोचवणं आणि त्यांचे प्रश्न सोडवणं हे मुख्य काम आहे. गेल्या 5 वर्षात संसदेत Kolhapur जिल्ह्याचे अनेक वर्षांपासूनचे प्रलंबित रखडलेले प्रश्न आणि प्रकल्प मार्गी लावले. एकूण 1125 प्रश्न संसदेत मांडले. या कामाची पोचपावती म्हणून सलग 3 वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला. Kolhapur च्या विमानतळाचा प्रश्न अग्रक्रमानं सोडवल्यानं विविध IT कंपन्या Kolhapur कडे वळून सुशिक्षित बेरोजगारांना रोजगाराच्या संधी निर्माण झाल्याचं सांगितलं. कृषी प्रदर्शन, भीमा फेस्टिवल, दहीहंडी स्पर्धा अशा विविध उपक्रमांच्या माध्यमातून जनहित साधल्याची भूमिका स्पष्ट केली. त्यामुळे विकासाच्या प्रकल्पाचा आराखडा 100% पूर्णत्वाला नेण्यासाठी येत्या लोकसभा निवडणुकीत जनतेनं मला पुन्हा संधी द्यावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. मंचावर उपस्थित सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी जिल्ह्यातील 1.75 लाख महिलांना सक्षम आणि स्वावलंबी बनवण्यासाठी रोजगारपूरक प्रशिक्षण, शिलाई मशीन वाटप, शेळी वाटप, वाचनालय, स्वसंरक्षण शिबिर असे अनेक उपक्रम सातत्यानं राबवलेत. या उपक्रमांना आणखी बळ देण्यासाठी खासदार महाडिक यांना विजयी करण्याची गरज आहे असं सांगितलं.
स्वागत शर्मिली पोतदार तर प्रास्ताविक लक्ष्मी घुगरे यांनी केलं. आमदार श्रीमती संध्यादेवी कुपेकर, श्रुती पाटील, रेश्मा कांबळे, सुरेखा गायकवाड, शीलाताई जाधव यांनी मनोगत व्यक्त करताना येत्या लोकसभा निवडणुकीत धनंजय महाडिक यांना प्रचंड मताधिक्य देऊन महिला शक्तीचा प्रत्यय आणून देऊ अशी शपथ घेतली. यावेळी शैलजा पाटील, मंजुषा कदम, सावित्री पाटील, अरुणा शिंदे, बेनिता डायस, रामराजे कुपेकर, किरण कदम, गुंड्या पाटील, रामदास कराडे, विठ्ठल भमानगोळ यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.